वाडी अदमपूर येथे बैलपोळा बैलजोडी सजावट स्पर्धा व भव्य बक्षीस वितरण सोहळा उत्साहात पडला पार. शेतकऱ्यांचा सण, बैलांचा सन्मान आणि बळीराजाचा जल्लोष. ग्रामवाडी अदमपूर येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही मरीमाता मंदिरासमोर भव्य पोळा सोहळा रंगतदार वातावरणात संपन्न झाला. बैलजोड्यांच्या सजावटीने गावात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते, ज्यामध्ये बैलजोडी सजावट स्पर्धेचे आयोजक अरविंद मनोहर तिव्हाणे, माजी पंचायत समिती सदस्य हे होते. उत्कृष्ट बैलजोडी सजावट बक्षीस विजेत्यांकरिता प्रथम क्रमांक दोन हजार दोनशे एकवीस बक्षीस अरविंद मनोहर तिव्हाणे यांच्याकडून, द्वितीय क्रमांक एक हजार एकशे अकरा बक्षीस मनोहरराव शहादेव तिव्हाणे यांच्याकडून, तृतीय क्रमांक एक हजार एक बक्षीस कुमारी सृष्टी अरविंद तिव्हाणे यांच्याकडून, तर चतुर्थ क्रमांक पाचशे एक बक्षीस कुमारी वीरा अरविंद तिव्हाणे यांच्याकडून देण्यात आले असून निकालाचे निकषनुसार सजावट दहा गुण, शिंगोटी दहा गुण, शरीर बांधा दहा गुण, तंदुरुस्ती दहा गुण, जोडीचा कलर दहा गुण या गुणांकनावर पंचकमिटीने विजेते ठरवले. पंचकमिटीमध्ये उपस्थित मान्यवर शहादेवराव तिव्हाणे, विठ्ठल वाघ, शहादेव भोजने, रमेश भाकरे, गजानन भोंगळ, दयाराम नागे, दयाराम चितोडे, प्रवीण शर्मा, माणिक जाधव, रघुनाथ घोराड, जेठमल मंत्री, तुळशीराम मंत्री, रतीराम भोंगळ, शालिग्राम नागे, तुळशीराम भाकरे, मधुकर जती, रामदास भोंगळ, रामदास तिव्हाणे, दयाराम वसतकार, अनिल तिव्हाणे, शंकर भाकरे, वासुदेव घोडसकार, शालिग्राम जती, श्रीकृष्ण घाटोड, गुणवंत जाधव उपस्थित होते. तर गावकऱ्यांमध्ये सुरेंद्र भोंगळ, दिलीप तिव्हाणे, दीपक भाकरे, हरिसिंग ठाकूर, संतोष नवलकार, रमेश नागे, शेखर जाधव, भगत वाघ, पवन तिव्हाणे, सुनील भाकरे, संदीप तिव्हाणे, देवानंद भोजने, सिद्धू तिव्हाणे, दिनेश मोरखडे, विष्णू शेडके, केशव वाघ, राजेश तिव्हाणे, संतोष छांगाणी, विजय निर्मळ, राजेश गरुड, माणिक तिव्हाणे, संजय तिव्हाणे, अरुण बाजोड, बाळू कुलट, जानराव भोंगळ, शरद मंत्री, मयूर वाघ, बळीराम भोंगळ, गणेश तिव्हाणे, गोलू ठाकूर, अनंता तळोकार, विठ्ठल चितोडे, सुधाकर वाघ आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावकऱ्यांच्या जय जयकारात सजवलेल्या बैलजोड्यांच्या वाजत गाजत मिरवणुकीत आणि बळीराजाच्या मंगल वंदनाने वाडी अदमपूरचा बैलपोळा अविस्मरणीय ठरला. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.